मविआमधून सांगलीची जागा काँग्रेसला मिळाली नाही याच्या निषेधार्थ शुक्रवारी झालेल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत मिरज तालुका काँग्रेस समिती बरखास्त करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयानंतर फलकावरील जिल्हा काँग्रेस समितीच्या नावातील काँग्रेस हा शब्द पुसण्यात आला. सांगलीच्या जागेबाबत महाविकास आघाडीच्या नेत्यांनी फेरविचार करावा अशी विनंती एकीकडे काँग्रेसचे जिल्हा नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांनी केली असताना काँग्रेस कार्यकर्ते मात्र आज आक्रमक झाल्याचे पाहण्यास मिळाले. जिल्हा समितीच्या कार्यालयात तालुका अध्यक्ष अण्णासाहेब कोरे यांच्या अध्यक्षतेखाली कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत विशाल पाटील यांची अस्मिता राखण्यासाठी बंडखोरी करावी, ताकद असताना काँग्रेसला जाणीवपूर्वक डावलले जात असल्याचा आरोप करत काँग्रेस समितीच बरखास्त करण्याचा निर्णय एकमताने घेण्यात आला. यावेळी प्राध्यापक सिकंदर जमादार, सुभाष खोत, वसंतराव कारखान्याचे उपाध्यक्ष सुनील आवटी, बाजार समितीचे संचालक बाबगोंडा पाटील आदीसह विविध गावातील कार्यकर्ते उपस्थित होते.
ची उमेदवारी ही पक्की आहे. त्याच्यासाठी आम्ही तुम्ही काय करायचं आहे म्हणून इथे चर्चा चालली आहे. तो पटोळे येणार आहे, वाटोळे येणार आहे, आम्हाला काय घेणं देणं नाही.
पटोलेला यावं लागेल. एक एक नाही, नाही, कदाचित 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 पटोलेला यावं लागेल, कारण महाविकास आघाडी आहे. आपण कुणाचाही विचार करायचा नाही. मग काय शंका आहे का मनात? दादाही उभा राहणार.
आपल्या तालुक्यातलं कोण त्यांच्या मागे जायला नको हे.
बघा आपल्या
कोणीही जाऊ दे, कोणीही जाऊ दे, उमेदवारी फायनल आहे.
आणि काय पाहिजे तुला? आपण आहे ना.
बैठकीनंतर कार्यालयाच्या दर्शनी भागावर रंगवण्यात आलेल्या जिल्हा काँग्रेस समितीच्या फलकावरील काँग्रेस या शब्दावर दुसरा रंग लावून काँग्रेस शब्द हटवण्यात आला. दरम्यान मिरज शहर काँग्रेस समितीची रविवारी बैठक बोलावण्यात आली असून याबाबत चर्चा करून निर्णय घेण्यात येणार असल्याचे शहराध्यक्ष महापालिकेतील माजी विरोधी पक्षनेते संजय मेंढे यांनी सांगितले.
आज सांगली लोकसभा मतदारसंघातून आमच्या मिरज तालुक्याचे सुपुत्र विशालदादा पाटील यांना महाविकास आघाडी आणि काँग्रेस यांनी आयडिया करून बरोबर त्या यादीतून नाव काटवलं कटवलं. त्याचा निषेधार्थ म्हणून आज मिरज तालुका काँग्रेस कमिटी बरखास्त केलेली आहे. या बरखास्तीमध्ये एकच उद्देश आहे अजून महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी आणि महाविकास विगा आघाडीच्या नेत्यांनी अजून शहाणं व्हावं, कारण ज्यांना तुम्ही उमेदवारी दिलेली आहे त्या पक्षाचा इथं साधा ग्रामपंचायत सदस्य नाही, साधा जिल्हा परिषद सदस्य नाही. कडेगाव पलूसच्या मतदारसंघामध्ये यांच्या पक्षाची डिपॉझिट जप्त झालेली आहे. असं खालच्या ग्राउंडला यांचं समाजामध्ये काहीही नाही. आणि वसंतदादांच्या जिल्ह्यामध्ये आपण जर शिवसेना जर या ठिकाणीच उमेदवारी मागते, याच्याबद्दल सांगली जिल्ह्यातल्या जनतेमध्ये संशय आहे, शंका येते किंवा सांगलीचीच जागा का, दुसरी जागा का घेत नाही तुम्ही, इथं तुमचं काय बालेकिल्ला आहे का? मग तुमचा बालेकिल्ला वरळी विधानसभा मतदारसंघ असेल, मग त्या ठिकाणी सांगली जिल्ह्याचा सुपुत्र एखादा येऊन तिथं अर्ज भरला आणि आमचा हक्काची जागा आहे म्हणून सांगू लागला तर तुम्हाला चालेल का उद्धव बाळासाहेब ठाकरे? म्हणून या सगळ्या गोष्टीसाठी निषेध म्हणून मिरज तालुक्यातील काँग्रेस कमिटी बरखास्त केलेली आहे. जवळजवळ सत्तर ते ऐंशी पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी राजीनामा आज दिलेले आहे.
माझं नाव रणजित देसाई. आज मिरज तालुका काँग्रेस कार्यकर्त्यांची या ठिकाणी मीटिंग बोलवलेली होती. या बैठकीत मिरज तालुका काँग्रेस हे बरखास्त करण्यात आलेले आहे. कोणताही सेल या ठिकाणी काँग्रेसचा शिल्लक ठेवलेला नाही, कारण ज्या वसंतदादांनी या काँग्रेसची निर्मिती केली, किंबहुना महाराष्ट्र आणि देशातसुद्धा वसंतदादांचं नाव या काँग्रेस पक्षात होतं आणि आजही काढलं जातं आहे. परंतु त्यांच्या नातवाला उमेदवारी देण्याकरता काही दलालांनी विरोध केला आणि त्यांची उमेदवारी कापण्यात आली. म्हणून आम्ही आज काँग्रेस कार्यकर्त्यांनी, मी स्वतः या ठिकाणी वर चढून जिल्हा काँग्रेस कमिटीचे काँग्रेस हे पुसून टाकलेलं आहे. या जिल्ह्यात विशालदादा, विश्वजित कदम साहेब, विक्रमदादा सावंत, जयश्री वहिनी, पृथ्वीराज बाबा यांचं खंबीर नेतृत्व असताना सुद्धा काँग्रेसची उमेदवारी या विशालदादांना देण्यात आलेली नाही. त्यामुळं यापुढे जिल्ह्यात काँग्रेस शिल्लक राहणार नाही, यासाठी आम्ही हा पवित्रा घेतला असून जिल्हा काँग्रेस कमिटीवरचं काँग्रेस हे मी माझ्या हाताने पुसून टाकलेलं आहे.